श्री स्वामी समर्थ. दुर्लक्ष करू नकोस. जर का हा स्वामी संदेश पाहिला तर तुझी अपेक्षा पूर्ण होणार. पुढच्या क्षणाला तुझं सर्व दुःख संपून जाणार. ऐकून घे, भाग्यवंत ठरशील. बाळा, आज स्वामींसाठी संपूर्ण संदेश ऐकूनच जा. तुला काहीतरी खास गोष्ट सांगणार आहेत. आजचा संदेश तुमच्यासाठी खूप खास असणार आहे. स्वामी म्हणतात, तुमच्या आयुष्याचं पान आता बदलणार आहे. आयुष्य तुम्हाला पुढच्या स्तरावर नेणार आहे. अडकलेली सर्व कामं मार्गी लागणार आहेत. तुमच्या इच्छित मनोकामना पूर्ण होणार आहेत. स्वामींचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी तुला माझ्यावर विश्वास असेल तर आत्ताच सबस्क्राईब करून लाईक कर. तू आहेस स्वामींचं बाळ लिही आणि स्वामी कुटुंबात सहभागी हो. हा संदेश खास तुमच्यासाठी. आयुष्यात तुमच्या संकटात जे तुमची साथ सोडत नाहीत ते स्वामींच्या सावलीप्रमाणे असतात. कवडीमोल किंमत करणाऱ्यांना आयुष्यात प्राधान्य देऊ नये. वेष्टनावरून कितीही छान असलं तरी माणूस ओळखायला चुकतो. चेहरा पाहिल पण मन पाहत नाही. चव कळत नाही म्हणून गाढव तर उगाचच बदनाम आहे. वायफळ बडबड करणाऱ्यासमोर वेळ वाया घालवू नकोस. आयुष्यात पुढं काय होईल याचा विचार करण्यात वेळ वाया घालवू नकोस. पश्चाताप होईल असं काहीच करू नकोस. स्वामी आहेत नेहमी पाठीशी, काळजी करू नकोस. जे इतरांसाठी खड्डा तयार करतात त्यांच्यासाठीही कुठेतरी दरी कायम असते. चांगल्या मार्गावर अडचणी येतात, पण पुढे जाऊन अडचणी याच मार्गावर संपतात. तुझं कल्याण करण्याकरता स्वामी माऊली आहेत सर्व ठाई. फिरे अनेक क्षेत्र ते अक्कलकोट पायी पायी. स्वामी नाम रुजावा मनोमनी चित्त अखंड ठाई ठाई. सगळे तुमचा आदर तेव्हाच करतील जेव्हा तुमची भाषा गोड असेल. मग तुमच्याजवळ किती पैसा संपत्ती असेल किंवा नसेल याने त्यावेळी काही फरक नसेल. चुकीच्या स्वभावामुळे तुमचा आदर होत नाही. स्वतःमध्ये बदल कर, मग तुम्हाला कुणी बोट उचलणार नाही. मला प्रत्येक सूर्योदयाला स्वामी समर्थ ध्यान कर, आशीर्वाद मिळेल. हा संदेश ऐकल्यानंतर श्री स्वामी समर्थ नाम टाईप कर. जर तुम्हाला कधीही दोन मिनिटं थांबायला वेळ असेल, विश्वास इतरांवर नाही स्वतःवर असेल, तुमची फसवणूक होणार नाही. इच्छा पूर्ण होण्यास वेळ लागणार नाही. मान्य करायला ही मनाची तयारी हवी. तुमचं कुणी नुकसान करणार नाही.
तुमच्याकडे सुख असेल तेव्हाच तुम्हाला लोक विचारतील, दुःख असेल तेव्हा तुम्हाला दुर्लक्ष करतील. आपली म्हणणारीच माणसं तुमच्या मार्गात कित्येकदा अडतील, म्हणून कुणाला मनावर घेऊ नकोस. बाळा, हा संदेश शेवटपर्यंत ऐक, अजून तुला महत्त्वाचं सांगितले. तर बघितलं तर सगळं तुझ्या मनाचे खेळ असतात. तू ठरवलेल्या गोष्टी पूर्ण होत नाहीत. तुम्हाला प्रत्येक कामात अडचणी येतात, दुःख पाठ सोडत नाही, मनात खूप विचार येतात जेव्हा स्वामी तुमची परीक्षा घेत असतात. परिस्थिती कुठलीही येऊ देत, तुम्ही डोकं शांत ठेवून कार्य करत राहा, कधीही वाया जाणार नाही. संकट तुम्हाला लढण्याची ताकद देतात, पण कुठला डिस्काउंट देणार नाही. मी जे करतो ते तुझ्या चांगल्यासाठीच करतो बाळा, तुझ्या रक्षणासाठीच करतो. फक्त एवढाच काय विचार कर. प्रत्येक सूर्योदयाला एक नमस्कार करून कुठल्याही तुझ्या कामाला सुरुवात कर. स्वतःचा स्वार्थ साधण्यासाठी लोक तुमचा फायदा घेतात, तुम्हाला अडचणीत आणून सोडतात. मानसिक त्रास होईपर्यंत सहन करायला तुम्ही कोणाचंही कर्ज नाही घेतलं, लक्षात असू द्या. बाळा, सहमत असशील तर लगेच हो आहे म्हणून सांगायला विसरू नको. कितीही प्रामाणिक आणि चांगले राहिलात तरी परिस्थिती उलटच होत असते, जसं काय वेळ तुमची परीक्षाच बघत असते. बाळा, ज्यावेळी हा संदेश शेवटपर्यंत ऐकणार आहेस बघ तर स्वामी आज लीला सांगणार आहेत. हा संदेश पुढे शेअर करताच अशक्यही गोष्टी शक्य होणार आहेत. वेळ प्रसंगी तुझ्या कामाचं कौतुक करणारं आणि तुला नावही ठेवणारं हे जगच आहे. जास्त काही मनावर घेऊ नकोस. वेळ आली की सगळ्या गोष्टी होतील. फक्त विश्वास ठेव स्वामींवर, काळजी करू नकोस. लोक परिस्थितीनुसार वागत नाहीत, उलट परिस्थितीच त्यांचं रूप दाखवत असते. लोकांना अंतर्मन पाहायला वेळ नाही, म्हणून पोशाखावरून किंमत ठरत असते. जर का सहमत असाल तर हा संदेश पुढे परिवारात शेअर कर. अरे नेहमी माझे आभार मानतोस, पण बाळा आज मी तुझे आभार मानतो, कारण तू माझं ऐकून घेतलंस. बाळा, यापुढं तर सर्व काही चांगलं होणार आहे तुझ्या मनासारखं. असा निराश होऊ नकोस. विश्वास असेल तर चिंताही करू नकोस. खूप कमी लोक असतात जी तुमच्या आयुष्यात सुख आणि आशीर्वाद घेऊन येत असतात. तुम्हाला सोनेरी आठवणीचे क्षण देऊन जातात. वेळीच ओळखा त्या स्वभावाला जी पुन्हा संकट बनून येणार नाही पुढच्या क्षणाला. कधी कधी तुमच्या यशाच्या किती तुम्ही जवळ आहात याची तुम्हाला कल्पना येत नाही. तुमचा तिरसट स्वभाव जोपर्यंत तुम्ही सोडत नाही, अपयशाचं कारण म्हणजे तुमचा स्वभाव तुम्हाला पुढे जाऊ देत नाही. कधी मनात नकारात्मक विचार आणू नका. त्या स्वतःनंतर देवावर विश्वास ठेवा. आज जरी अनेक विचार असतील मनामध्ये तुमच्या, सगळं चित्र बदलेल, थोडा तरी विश्वास स्वतःवर ठेवा.
लोक तुम्हाला असं जरूर म्हणतात की तू चांगलं काम कर, मात्र हे कधीच म्हणणार नाहीत की माझ्यापेक्षा चांगलं काहीतरी काम कर. जर असेल अनुभव तर हो म्हण. स्वामींना शरण आलात तर स्वामींसोबत असताना सगळं काही चांगलं घडणारच. आयुष्यात काही कमी पडणार नाही. सुरुवात नेहमी कठीण असते. हार मानू नकोस, विश्वास ठेवून तर बघ. कधी कधी देव तुमची परिस्थिती बदलत नाही, कारण देवाला तुमची मनस्थिती बदलायची असते. कोणतीच गोष्ट कायम राहत नाही. तुमचं दुःखही टिकणार नसतं. चांगुलपणा आणि प्रामाणिकपणा हे तुमचे संस्कार असले तरी अन्याय आणि चुकीला साथ देऊ नका आणि सहनही करू नका. यशस्वी व्हायचं असेल तर पुढं बघून चाल, मागे पाहू नको. बाळा, आयुष्यात जास्त सुख मिळालं तर वळून बघ, तुझ्या मागे मी असेल. पण दुःखामध्ये वळून बघू नकोस, कारण तेव्हा तर मी तुझ्या सोबतच असेल. बाळा, आज तू हा संदेश ऐकलंस, मला खूप समाधान मिळालं. तुला आनंद वाटला, यातच सगळं आलं. या जगात पैशापुढे कुणी कुणाचा नसतो. प्रत्येक वाईट गोष्टीला अंत हा असतोच. स्वामी सांगतात, बाळा संयम ठेव, विश्वास ठेव, काळ बदलणार. चांगल्या गोष्टींना थोडा तरी वेळ लागतोच. तुला कायम सुखी राहण्याचं वरदान मी देत आहे. हाक दे केव्हाही तुझ्या स्वामी माऊलीला, तुझ्या हाकेला मी धावून येते. जे सत्य आहे तुझ्या हिताचं आहे तेच मी तुला सांगत आहे. हो असेल तर सांग, सहमत आहे. जाता जाता एवढंच सांगेन, मी परत येईनच बाळा, पण नेहमी लक्षात ठेव, तुझे कष्ट संपणार आहेत. उत्तर शोधायला तू योग्य मार्गावर आला आहेस. शब्द माझे तुझ्या आठवणीत ठेव, फक्त नीतिमत्ता साफ ठेव. काळजी नकोस करू, मी आहे. फक्त तुझा मार्ग चालत राहा. जर तू जिंकलास तर तू खरा ठरशील स्वामी भक्त.